लोकांना रूफटॉप सोलर देऊन तीनशे रुपयापर्यंत वीज मोफत देण्याचा विषय असेल किंवा गरीब मध्यमवर्गीय झोपडपट्टीत राहणारे आणि चाळीत राहणारे यांना स्वतःचं घर घेता यावं किंवा आहे ते घर विकत घेता यावं याकरता योजना तयार करण्याचा संकल्प असेल की ज्यातून मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे विशेषतः युवांकरता जो एक मोठा फंड तयार करण्यात आलेला आहे की ज्यातनं इनोव्हेशन होणार आहे एक लाख कोटीचा फंड की ज्याच्यामध्ये कुठलाही इंटरेस्ट रेट चार्ज केला जाणार नाही यामुळे एक मोठी स्टार्टअप आणि इनोव्हेशनची इकोसिस्टीम युवाकरता तयार होणार आहे आणि त्यातनं रोजगाराची निर्मिती होणार आहे विशेषतः लखपती दिदी हा जो कार्यक्रम आहे की ज्याच्या अंतर्गत तीन करोड भगिनींना लखपती बनवण्याचा कार्यक्रम हा अत्यंत महत्वाचं आहे आणि त्याचवेळी नऊ कोटी महिलांकरता मोठ्या प्रमाणात सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातून जी काही क्रांती आणण्याचा प्रयत्न आहे तो देखील मला असं वाटतं अत्यंत स्तुत्य आहे विकासाच्या करता जवळपास अकरा लाख कोटी रुपयाची गुंतवणूक करण्यात येते ज्याच्यामध्ये नवीन रेल्वेचे कॉरिडॉर्स ज्याच्यामध्ये नवीन रस्ते ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारचे इन्फ्रास्ट्रक्चर हे तयार करण्यात येणार आहे आणि हे सगळं करत असताना विशेषतः शेतकऱ्यांकरता नॅनो डीएपी ही जी संकल्पना आणलेली आहे ही अत्यंत महत्वाची संकल्पना आहे आणि शेतकऱ्यांच्या शेतमाला मिळाला पाहिजे आणि थेट मार्केट लिंकेज मिळालं पाहिजे याकरताच्या विविध योजनांचा जो उहापोह करण्यात आलेला आहे तो देखील अत्यंत महत्वाचा आहे आणि त्याचवेळी विकसित भारताचा रोडमॅप काय आहे हे आम्ही जेव्हा पूर्ण बजेट मांडू त्यावेळेस सांगू अशा प्रकारचा आत्मविश्वास देखील